नमस्कार मित्रांनो, आर्या जाधव हिने चक्क निक्की तांबोळीला मारलं आहे. त्यामुळे निक्की प्रचंड हायपर झाली असून एकतर हिला बाहेर काढा नाही तर बिग बॉस मला बाहेर काढा अशी मागणी बिग बॉस कडे करत आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. बिग बॉस कडून कॅप्टन निवडण्यासाठी घरातील सदस्यांना एक नवीन टास्क दिलेला आहे. या टास्क मध्ये अंकिता, वर्षा, आर्या, निक्की आणि जान्हवी घराच्या वॉशरूम मध्ये टास्क नुसार दिलेल्या स्टोनचं संरक्षण करत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र निक्कीच्या हातात हा स्टोन यावा अशी कोणाचीही इच्छा नसते. यामुळेच आर्या तिचे हात धरत असल्याचं या प्रोमोमध्ये पाहायला मिळालं. यानंतर दोघींमध्ये झटापट होते. निक्की मला धरायचं नाहीये, स्टोनला उचलायचंय असं आर्याला रागात सांगते. पण शेवटी दोघीही एकमेकांचं ऐकून घेण्यास तयार नसतात. निक्की शेवटी रडत रडत वॉशरूम एरियाच्या बाहेर येऊन बिग बॉस हिने मला मारलंय आणि मी हे सहन करून घेणार नाही असं जोराजोरात आरडाओरडा करत आणि रडत सर्वांना सांगत असते. एकीकडे निक्कीचा गोंधळ सुरू असताना आर्या अंकिताला मला या गोष्टीचा काहीच फरक पडलेला नाहीये, होऊ दे काय ते, गेली तर गेली घरी असं म्हणते. बाहेर बसून निक्की बिग बॉस एकतर हिला घराच्या बाहेर काढा प्लीज, नाही तर मला काढा अशी थेट मागणी बिग बॉस कडे करते. आता या प्रकरणावर टास्कचा संचालक आणि बिग बॉस काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याशिवाय भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख हा या दोघींना काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.